भाजप सरकारमध्ये पर्सनल गँग सध्या तयार झाली आहे, अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत केली. नेमकी ते काय म्हणाले बघूया सविस्तर.
भेट इंडिया आघाडीची बैठक असताना त्याच्या आधी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची राहुलजी गांधींबरोबर भेट झालेली आहे. त्यावेळेस कुठे शरद पवार साहेब होते का? त्यावेळेस का नाही विचारलं की याच्यात शरद पवार नव्हता तुम्ही? बरोबर आहे?
दादा, तुम्ही आणि पुरावे हा काहीतरी संबंध आहे. ते मंगळप्रभा प्रभा लोढा ते परेशान झाले, त्यांनी सांगितले.
हो.
मग काय ते कोर्टात गेल्यानंतर मग आता तुम्ही कसं म्हणजे काय?
ते पण कोणत्याही मंत्र्याला मी चॅलेंज केलेले, तुम्ही कोर्टात जा, काही करा. आता मी परवा मुंबईला जाणार आहे, मंगलप्रभात लोढा विरुद्ध आलेली तक्रार मंगलप्रभात लोढाकडे जाऊन देणार आहे मी. असं कागद नाही, तर त्याच्या घरी जाऊन ऑफिसला जाऊन देणार आहे की त्याच्या विरुद्ध आलेल्या तक्रारी त्यांनी कोणत्या कोणत्या केल्या दाखवणार आहे. मला भेटले ते दोनदा भेटले, तीनदा भेटले. मी म्हटलं व्यक्तिगत नका घेऊ तुम्ही आरोप, मी काय व्यक्तिगत आरोप नाही केलेले कोणावर, परंतु आमच्याकडे लोकांच्या तक्रारी आहेत त्या आम्ही मांडल्या. ठीक आहे, मी पुन्हा एकदा आता माझ्या ऑफिसला सांगितलं आलेल्या सगळ्या तक्रारीची कॉपी करा, एक माझं लेटर त्याला बनवा, त्यांना देऊन टाका, हे तुमच्या विरुद्ध तक्रार बघा, निराकरण करा.
आता हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर एक चर्चा अशी सुरू आहे की भाजपची आणि RSSची एक वैचारिक बैठक झालेली आहे. यात असं ठरलंय की आगामी निवडणुकांमध्ये ज्यांच्यावर डाग लागले त्यांना सोबत घेऊन निवडणुका लढायच्या नाहीयेत, मात्र त्यांच्यासोबत जे आहेत त्यांना कमळावरच लढावं लागेल अशी चर्चा आहे. काय वाटतं?
हे पहा, भाजपाचे लोक हा डुप्लिकेट आहे. नवाब मलिकचा मुद्दा मी मांडला, अधिवेशनाची सुरुवातच नवाब मलिकनं झाली. हे नवाब मलिक महाविकास आघाडीत असताना ते देशद्रोही आहे, दाऊद बरोबर त्यांचे संबंध आहे, अशा पद्धतीनं वक्तव्य केलं. मग आता ते जामिनावर सुटल्यानंतर सत्ताधारी गटातच जाऊन बसले. मग त्यावेळेस त्यांचे दाऊदचे संबंध होते का, हा प्रश्न मीच स्वतः केला. 4 तासात देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांना पत्र लिहिलं. अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस याच्या सोबत बसतात तरी पत्र लिहावं लागलं त्यांना. असं मी सांगू शकत नाही का बंडूच्या कानामध्ये, पण मला बंडूला पत्र लिहावं लागलं, बंडू तू असं असं केलं, तसं तसं केलं, याचाच अर्थ राजकारण समजून घ्या. मग तुम्ही नवाब मलिक विषयी लिहिलं, मग दुसऱ्या दिवशी मी प्रफुल्ल पटेल विषयी पत्र लिहिलं. आपल्याला आठवत असेल 2019ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होती, त्याच्यात असं ते बोलले होते की कुछ लोग मिर्ची का व्यापार करते हैं और कुछ लोग मिर्ची से व्यापार करते हैं. लक्षात आलं? इक्बाल मिर्ची जो आहे दाऊदच्या गँग मधला, त्याची प्रॉपर्टी आणि प्रफुल्ल पटेल या चर्चा नाही आहे, ती प्रॉपर्टी जप्त झालेली मुंबईमध्ये वरळी भागामध्ये त्या, आणि त्या प्रॉपर्टीमध्ये ईडीचं ऑफिस आहे आता. याच्यावरती काय म्हणजे नवाब मलिकला तुम्ही एक लिहिता आणि प्रफुल्ल पटेलला वेगळं न्यायला होता, तो मुद्दा आम्ही मांडलेला आहे. नंतर गिरीश महाजन आणि भाजपचे काही आमदार ज्या पद्धतीनं दाऊद इब्राहिमचा जो भाऊ आहे त्याच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये तो मुद्दा मांडला. डाग आहे आमच्याकडे असल्यावर डाग आणि तुमच्याकडे असल्यावर ते तुमचं काय, तुम्हीच आता सांगता ते कोणतं वॉशिंग पावडर करता म्हणून. सरनाईकवर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुम्ही नाही लावली. यशवंत जाधववर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुम्ही लावली. भावनाताई गवळीवर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुम्ही लावली. नारायण राणेवर डाग नाही, ईडीची इन्क्वायरी तुम्ही लावली. छगन भुजबळवर डाग नव्हता, तुम्हीच त्यांना जेलमध्ये टाकलं होतं. सुनील तटकरेवर डाग नव्हता, तुम्हीच त्याचे पुरावे घेऊन गेले होते ट्रकभर. म्हणजे हे लोक तुमच्याकडे आल्यावर हे चांगले आणि इकडे असताना त्यांच्यावर डाग होता. म्हणजे तुमच्याकडं असे लोक उभे राहिले तर वा वा ते पावन आहेत आणि आमच्याकडे असल्यावर ते डागी आहेत. ती दुटप्पी पद्धती भारतीय जनता पार्टी, या सगळ्या गोष्टी आजची भारतीय जनता पार्टी संघाची राहिलीच नाही. किती लोक आहेत म्हणते मंडळी, यांना संघ माहित तरी आहे का? किती लोकांना माहिती आहे? विखे पाटलांना माहिती आहे का? विखे पाटलांनी संघाचा विश्राम संघ अध्यक्ष करून दाखवावं, विखे पाटलांनी, प्रवीण दरेकरांनी करून दाखवावं, प्रसाद लाडनी करून दाखवावं, आणखी किती नाव सांगू मी. आता कशी झाली पर्सनल गँग जमा झाली भारतीय जनता पार्टी, विचाराची गँग नाही, व्यक्तिगत गँग जमा झाली.
सुषमा.